सांज व्हावी, ऊन सावली परस्परात मिसळून विसावावी, गुरं वासरं रानातून घरी परतावीत, दिवसभर शेपट्या नाचवत चिवचिवाट करत भिरभिरणाऱ्या चिमण्या वळचणीत शिराव्यात, घराघरातून सांजवाती उजळाव्यात, अशा कातरवेळी धोतराचा सोगा खांद्यावर टाकून अंगणातल्या अंगणात शतपावली घालावी, कधी उघड्यावर टाकलेल्या खाटल्यावर पडून हळूहळू उजळणाऱ्या आभाळाकडं पाहावं, कधी तुळशी वृंदावनाच्या कट्ट्यावर बसावं, कधी हाताची घडी छातीशी दुमडून दरवाजात उभं राहावं आणि बाहेरल्या पायरीशी काठी वाजावी, आवाज यावा, दळण आणाजी अक्का. धर्माची ही साद मी आज महिना दीड महिना ऐकतो आहे आणि मनात कष्टी होतो आहे. dharma आता भलताच थकला आहे. कधी काळी खणखणीत ठणठणीत असलेलं त्याचं शरीर आता विरल्या वस्त्राप्रमाणे जीर्ण झालं आहे. चालताना, उठताना, बसताना त्याला आता घडी घडी काठीचा आधार घ्यावा लागतो. कानांना नीट ऐकू येत नाही, डोळ्यांना नीट दिसत नाही. गोरटेल्या रंगाचा, नीटस बांध्याचा हा इमानी रामोशी आता थोड्या दिवसांचा सोबती आहे. आयुष्यातले अखेरचे दिवस कसेबसे ढकलतो आहे हे त्याला माहिती आहे. गावातल्या बहुतेक लोकांना माहिती आहे. नोकरी धंद्यापायी परगावी राहणाऱ्या आणि वर्षातल्या एखाद दुसरा महिना घरी येणाऱ्या माझ्यासारख्याला सुद्धा माहिती आहे. पण ते तीव्रतेने जाणवलं अगदी अलीकडे. धर्माला अगदी जवळून न्याहाळलं अगदी काल परवा. दीड दोन महिने राहण्यासाठी म्हणून बऱ्याच दिवसांनी मी घरी आलो होतो. शहरी जीवनाची सवय लागल्यामुळे कधी करमेनासं होई. बाहेर पडून चार माणसात मिसळायलाही नको वाटे. घरातच काहीतरी करत बसे. असाच एकदा परसात जास्वंदीच्या झाडाला आळं करत बसलो होतो. न्याहारीची वेळ होती. कोवळ्या उन्हात बसून माझा उद्योग चालला होता. बुंद्याशी चांगलं रुंद आळं केलं. पिवळी झालेली किडलेली पानं खुडून टाकली. आडाचं दोन पोहरे पाणी काढून घातलं. एवढ्यात घाईघाईनं आई आली नि म्हणाली, आंब बघ कुठं मिळाली तर, तुझ्या चुलत्याच्या पोटात दुखतंय. मी हात धुवून उठलो आणि सोफ्यावर गेलो. घोंगड्यावर पडून काका कणत होते. इथं रामोशी वाड्यात बघ, धर्माकडेही असेल, पुन्हा आई म्हणाली. मी बाहेर पडलो आणि रामोशी वाड्याच्या दिशेनं पावलं उचलली. प्रथम धर्माकडे गेलो. खोपटाच्या बाहेरच dharma उन्हाच्या तिरपेला पुढ्यात थाळी घेऊन उघडा वागडा बसला होता. कमरेला केवळ फक्त एक हातभर दडपा होता. काशाच्या लखलखीत थाळीत कसल्या तरी पालेभाजीचा उकडलेला लगदा आणि तांबड्या रंगाची अर्धी तीन चतकोर भाकरी होती. बाजूला ठेवलेल्या पाण्याच्या तांब्यावर एक हात ठेवून dharma एक एक घास सावकाश खात होता. काय dharma, न्याहारी चालली आहे? धर्मानं वर पाहिलं. तोंडाजवळ नेलेला घास पुन्हा थाळीत ठेवला आणि अपराध्यागत चेहरा करून तो म्हणाला, होय जी, होय जी. बसल्या बसल्याच तो पलीकडे सरकला आणि कोपऱ्यातलं एक तटकर सारखं करत म्हणाला, टेका ह्याच्यावर. काय यरवाळी पाय वळवलं गरीबाकडं.
धर्माच्या न्याहारीत आडकाठी आली म्हणून मीही संकोचलो होतो. उभ्या उभ्याच बोललो, टेकत नाही आता धर्मा, हरभऱ्याची आंब काही धरली असतीस तर दे. काकांच्या पोटात दुखतं आहे, थोडी आंब नि साखर देऊन पाहतो. स्वतःच कशाला हेलपाटा घातला जी? सांगून धाडलं असतं, निदान उंबऱ्यावर उभं राहून हाळी दिली असती तरी आलो असतो घेऊन. एवढं बोलून धर्मानं दाराकडं तोंड केलं आणि तो बोलला, बजे आंबचा शिसा आणून दे धन्यांना. आता थोडी हालचाल झाली आणि काळा सावळा हातच फक्त बाहेर आला. शिसा ठेवून परत दिसेनासा झाला. धांदल होती म्हणून मी शिसा घेऊन बाहेर पडलो, पण मन विचारत होतं, बजा बाहेर का आली नाही? धर्माचं जेवण असलं कसलं? माझ्यासारख्या परिचित आणि गावच्या माणसापुढे यायला लाजायला बजा काही पाटला देशमुखाची नव्हती. थाळीभर भाजी आणि चतकोर भाकरी खाऊन धर्मा न्याहारी आटोपती की काय? यानंतर एकदा सवडीनं मी धर्माकडे गेलो. सारी चौकशी केली आणि धर्मानेही मोकळ्या मनानं सांगून टाकलं. कापऱ्या आवाजात तो म्हणाला, घोडं थकलं आता धनी, कामधंदा होईनासा झाला. चालता हात होता तवर वला वाळला तुकडा मिळत होता, आता काय? त्यात हे असं दिसालं, वंगाळ वंगाळ. भल्या भल्यांना दुपारची भरांत पडती, मग आम्हा गरिबाचं काय? दोन सालं झाली पाऊस नाही, पाणी नाही, दुष्काळ पडलाय आपल्या मुलकात. पाच चिपट्यांची धारण झाली या, का घ्यायचं आणि का खायचं? त्यात बजीला दाल्यानं टाकली या, ती बी घरी बसली या. मग पोट्या पाण्याचं काय करतोस धर्मा? भागवतो कसं तरी कळणा कोंडा करून, कधी रताळं कधी गाजरं उकडतो आणि खातो बापलेक. कालच्याला तुम्ही आला तेव्हा पोरीनं तांदळाची भाजी आणली होती रानातनं वटाभर, ती उकडून मीठ घालून खाल्ली कोरकोर भाकरी संग. बकऱ्यावानी पालापाचोळा खाऊन जगायची पाळी आली या, वंगाळ वंगाळ. आतड तोडून धर्मा बोलत होता. मला भारी वाईट वाटलं. एक वृद्ध रामोशी ज्यानं माझ्या वाड वडिलांची सेवा चाकरी केली, तो पालेभाजी उकडून खातो आणि दुपारची वेळ भागवतो हे मला ठाऊकही नसावं. असं आहे तर घरी नाही कधी आलास, बोलला नाहीस, माझ्याकडे राहिलं, आईकडे जाऊन कधी बोललास? धर्मानं खाली मान घातली. नाही बोललो. किती जणांचं बघावं त्यांनी, आबाळ फाटलं या, कुठं म्हणून लागाव लागावं ठिगाळ. धर्माच्या या उत्तरावर मी काय बोलावं, गप्प राहिलो. काही वेळ तोही गप्प राहिला. बराय, बघतो मी. एवढं बोलून शेवटी मी धर्माचा निरोप घेतला आणि जड मनानं घरी आलो. संध्याकाळी बसल्या बसल्याच धर्माची गोष्ट आईपाशी काढली. तशी तीही खूप हळहळली. वाईट दिवस आले बघ, गोरगरिबांना उपाशी मरायची पाळी आली. आपल्या गावची कित्येक म्हारं पोरं गेली म्हणे गाव सोडून जगायला. पोटासाठी हिंडायची आता दाही दिशांना. तरणे ताटे जातील, पण या म्हाताऱ्या धर्मानं कुठं जावं रे? होय, फार थकलाय तो. फार इमानी बघ. एकदा सांगोल्याहून इकडे यायचं होतं, घोडं होतं बरोबर, मी, तुझे वडील आणि थोरले अण्णा.
येताना त्यांनी धर्माला आणला होता सोबतीला. इकडे तिकडे करता उशीर झाला. अण्णा लहान होता तेव्हा. त्याला पुढे घेऊन मी बसले घोड्यावर आणि हे अन धर्मा चालू लागले सोबत. तेव्हा चांगला उमेदीत होता तो. घोडं झपाट्यानं काढलं तरी घरी पोचेपर्यंत दिवेलागण होऊन गेली. घोड्यावरून इकडे तिकडे करते तो एकदम ध्यानात आलं आणि केसात हात गेला. ध्यानात आलं की येताना खोवलेलं फूल नाही सोन्याचं डोक्यात. वाटेत कुठेतरी सांडलं. जीव हळहळला. कुणाला सांगावं तरी. धर्मा खोगीर उतरून घोड्यापुढे गवत टाकत होता. त्याला म्हणाले, धर्मा, फूल पडलं बाबा वाटेत. त्यावर भाकरीसुद्धा खाल्ली नाही. धांदलीनं मला म्हणाला, अक्का खंदील द्या लावून. आणि तशा रात्री ते ते एवढंसं फूल शोधण्यासाठी पडला बाहेर अंधारात. आणि सांगायचं कारण मध्ये चांदणी उगवायला फूल घेऊन आला माझा सासरचा धर्मा नाईक. होय ना आई? अगं मग या दुष्काळात उपाशी मरतोय तो, पाला उकडून खातो आहे. मी बरा उपाशी मरून देईन त्याला. मला माहिती नव्हतं. या घरकामाच्या रगाड्यात सवड कुठं होते मला इकडे तिकडे पाहायला. पण त्याला सांग चार आठ पायली धान्य घेऊन जा म्हणून. आणि त्या बजीला म्हणावं मोकळी बसू नकोस, रोजचं दळण नेत जा. कुणी दळायला दुसरं मिळत नाही मला. महिन्याच्या महिन्याला तेवढेच पैसे होतील मीठ मिरचीला. आई, तिनं दळलेलं दळण चालणार तुला? अरे एवढा मोठा खटला आहे, गडी माणसांसाठी रानात पाठवायच्या भाकरी करता येतील त्या पिठाच्या. आणि तेव्हापासून धर्मा असा रोज संध्याकाळी दळणासाठी घरी येऊ लागला आणि त्याला पाहून मी हळहळू लागलो. संध्याकाळी अंधारातनं चाचपडत येऊन दळण घेऊन जायला त्याला खूप त्रास होई. प्रथम प्रथम तर आमची कुत्री त्याच्या अंगावर धावून जाई. तिला चुकवता चुकवता धर्मा चाचपडे, बाजूच्या भिंताडावर कोलमडे. त्याचे हे हाल पाहून मी एकदा म्हणालो, धर्मा, अरे हा थकला भागला देह ओढत रोज येतोस घरी, घरी बजा आहे, तिला का नाही पाठवून देत? त्यावर तो म्हणाला, कशाची तकलीफ, तसा थकलो नाही अजून, वेळाभरात सांगोल्यास जाऊन माघारी येईन. बजीला तुमच्या कुत्र्याचं भ्याव वाटतं, नग म्हणती वाड्यात जायला. मग मीही जास्त बोललो नाही. नेहमीप्रमाणे धर्मा कडूसं पडल्यावर काठी आपटत येई आणि दळण घेऊन जाई. सकाळी जोतं चढून उन्हं आली म्हणजे पीठ घेऊन येई. मनात आलं तर कधी अंगणात उन्हाला बसे, कधी माझ्याशी कधी आईशी चार शब्द बोले आणि निघून जाई. आता त्याचं बरं चाललं होतं. महिना उलटला. पौषातली थंडी जीव खाऊ लागली. दिवस मावळायला अंगावर चढलेली घोंगडी सकाळी दिवस उगवून न्याहारीची वेळ झाली तरी खाली उतरेना. चावडी पुढे हातभर खड्डा खणून सुताराच्या मेटावरला चाराचुरा टाकून पेटवलेली शेकोटी दिवस माथ्यावर आला तरी विझेना. पोरं बाळं ठिकठिकाणी काटकुटक्या जमवून शेकोटी करत.
आणि हातपाय शेकत बसून राहत. तशा विलक्षण थंडीत अंगावर एक फाटकं तुटकं गोंगडं घालून धर्मा सकाळ संध्याकाळ दळण घेऊन जात होता. पीठ आणून देत होता. सकाळी थोडा वेळ तो उन्हाला बसे. जीर्ण झालेल्या त्याच्या देहाला थंडीचा भारी त्रास होत असावा. त्याला लटलट कापत जाता येताना पाहून माझं आतडं तिळतिळ तुटे. राहवलं नाही म्हणून एकदा दोनदा त्याला सुचवलं, धर्मा होत नाही आता तुझ्यानं, बजाला देत जा पाठवून दळणासाठी. त्यावर धर्मानं कष्टी नजर एक वार माझ्याकडं टाकली. त्याचे लोंबते ओठ थरथरले. त्याला काही बोलायचं असावं. घटकाभर खाली जमिनीकडे बघत तो बसून राहिला. मला अनुभव आहे की म्हारं मागं नडलं म्हणजे घरी येतात आणि उगीच बसून राहतात. खोदून विचारलं म्हणजे मग हलकेच बोलतात. काय नाही जी, कोरड्याला काहीतरी द्या म्हणून मागाय आलो होतो अक्काकडं. त्यांची अडचण ती केवढी. पण संकोचानं म्हणा किंवा देतील की नाही या भीतीनं म्हणा, ते कधी आल्यासरशी पटकन बोलून नाही दाखवायचे. म्हणून मी सहानुभूतीच्या स्वरात विचारलं, गप्प का झालास, काही अडचण आहे का? जोंधळे हवेत का? त्यावर खाली पाहतच तो म्हणाला, नाही जी, धोतराचा एखादा धडपा असला तर बघा, लय दिस मागीन मागीन म्हणतोय पण लाजच वाटायची. थंडीचं गुंडाळायला नाही काय? अरे त्यात कसली लाज, थांब हं पाहतो मी. एवढं बोलून मी आत गेलो. माझं एक वापरायचं बऱ्यापैकी धोतर घेऊन बाहेर आलो आणि त्याच्या अंगावर टाकलं. हे घे, चांगलं धड आहे, दोन तीन महिने सहज जाईल तुला. ते उचलून घेऊन धर्मा हळूहळू दिसेनासा झाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी काही कामानिमित्त मी परव परगावी गेलो. तीन चार दिवसांनी परत आलो. सकाळी पाहतो तो धर्माऐवजी बजा आलेली पीठ आणायला. मला पाहताच तिनं पदर ओढला आणि तोंड बाजूला केलं. मी बोलणार होतो की काय ग बजा, इतके दिवस त्या म्हाताऱ्याला का त्रास दिलास? पण तसं न बोलता म्हणालो, आज तू आलीस दळण न्यायला, धर्मा बरा आहे ना? तिनं मान हलवली आणि म्हणाली, जी बरा आहे. आणि इतके दिवस बजा दळण नेण्यासाठी का येत नव्हती, आंबेचा शिसा देताना ती का बाहेर आली नव्हती, याचं कारण मला कळालं. बजाच्या अंगावर मी धर्माला दिलेलं धोतर होतं. लुगड्यासारखा तिनं त्याचा उपयोग केला होता. धन्यवाद.